नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येत्या वटपौर्णिमेसाठी मी आज तुम्हाला ट्रेंडमध्ये असणाऱ्या काही बांगड्यांचे कलेक्शन दाखवणार आहे. वटपौर्णिमेच्या सणासाठी महिला साज शृंगार करून खास तयार होतात. त्या साज शृंगारापैकी बांगड्या एक साज शृंगार आहे. तुम्ही अशा बांगड्या नवीन साडीवर घातलात तर तुम्ही खूपच सुंदर दिसाल. अशा बांगड्या तुम्ही तुमच्या साडीवर सुद्धा मॅचिंग घालू शकता. अशा बांगड्यांनी तुमचे हात एकदम सुंदर दिसतील. बांगड्या हा प्रत्येक स्त्रियांना आवडणारा एक शृंगार आहे. प्रत्येक महिला या बांगड्या खूपच आवडीने घालतात. व्हिडिओ दाखवलेल्या बांगड्या या तुम्ही वटपौर्णिमेसाठी नक्कीच ट्राय करा. या बांगड्याची किंमत फक्त मार्केटमध्ये शंभर ते दोनशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळतील. या बांगड्यांचे अप्रतिम असे कलरसुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. या बांगड्या गोऱ्या व सावळ्या महिलांसाठी तर खूपच आकर्षक व सुंदर दिसतील. तुम्हाला या बांगड्या आवडल्या असतील तर तुम्ही वटपौर्णिमेसाठी जरूर एक वेळेस ट्राय करून पहा. या बांगड्याचे विविध खूपच सुंदर असे कलरसुद्धा आहेत व या बांगड्याचे विविध डिझाईनसुद्धा आहेत. तुम्हाला आवडल्यास नक्कीच तुम्ही एक वेळेस या बांगड्या ट्राय करू शकता. तुम्ही या बांगड्या वेडिंगसाठी, पार्टीवेअरसाठी किंवा एखाद्या फंक्शनसाठी ट्राय करा. या बांगड्या तुम्ही एखाद्या पूजाप्रसंगी किंवा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी ट्राय केला तर तुम्ही खूपच आकर्षक दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.